माझावर तुम्ही पाहत आहात कौल मराठी मनाचा. राज्यातल्या तिसऱ्या टप्प्यातलं मतदान 24 तारखेला पार पडतंय. यात कोकण विभागातील ठाणे, मुंबई या जिल्ह्यांसह रायगडचा देखील समावेश आहे. राज्यातल्या दिग्गजांची परीक्षा घेणाऱ्या या मतदारसंघांमध्ये राष्ट्रवादीनं सुनील तटकरे यांना उमेदवारी दिली आहे. त्यांच्याशी संवाद साधलाय आमच्या प्रतिनिधींनी.
रायगड मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार सुनील तटकरे आपल्याबरोबर आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करूयात. सुनील तटकरे साहेब, ही जी पूर्ण कॉन्स्टिट्युएन्सी आहे ही तशी शिवसेना कधी शेकाप या मानसिकतेतून जाणारी आहे आणि यावेळेला राष्ट्रवादी काँग्रेस या गडावर ताबा मिळवण्याचा प्रयत्न करतोय, कुठे बघताय स्वतःला?
एक नक्की खरं आहे की एकेकाळी या सगळ्या परिसरामध्ये एका विशिष्ट राजकीय पक्षाचा प्रभाव राहिला, परंतु तो प्रभाव राहिल्यामुळे या ठिकाणी विकास होऊ शकला नाही आणि विकासाच्या पासून वंचित राहिलेला आता जनतेला निश्चित वाटायला लागले. मी काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार म्हणून या नात्याने मी जी काही इथे सेवा केलेली आहे पालकमंत्री या नात्याने इथे माझ्या रायगड जिल्ह्यामध्ये, त्यामुळे आता मतदारांना नक्कीच विश्वास आहे की संसदेच्या माध्यमातून आपला विकास मग तो पर्यटनाच्या वरती आधारित असलेला असेल, शिक्षणाच्या क्षेत्रातला असेल, हे करण्याचं काम होईल असं त्यांना विश्वास वाटतो.
मुख्यतः मुस्लिम मतदार हा या पूर्ण मतदार क्षेत्रामध्ये महत्त्वपूर्ण मानला जातो आणि AR अंतुलेंनी मधल्या काळामध्ये थोडी नाराजी व्यक्त केली होती, त्यानंतर काय परिस्थिती आहे? AR Antule तुम्हाला मदत करतायत का या पूर्ण क्षेत्रामध्ये?
एक आहे की अंतुले साहेबांचा आशीर्वाद तर मला नेहमीच राहिलेला आहे. ठीक आहे, मधल्या कालावधीमध्ये अंतुले साहेबांनी जी काही भूमिका घेतली त्या संदर्भात राज्याचे मुख्यमंत्री आणि अंतुले साहेबांची भेटसुद्धा झाली. माझ्या अनेक प्रचार सभेत, जाहीर सभेत मुश्ताक अंतुलेसुद्धा उपस्थित राहिलेले आहेत आणि त्याच्यामुळे एकंदरीत मुस्लिम समाज जो आहे, जो अल्पसंख्याक समाज आहे, ज्याला विकासाची आवश्यकता खूप मोठ्या प्रमाणावरती वाटते आहे, ज्यांना अनसुकट वाटतं किंवा एकंदरीत कामाच्या बद्दलच्या भावना ज्यांच्या मनामध्ये आहेत आणि सेक्युलरिझमची, धर्मनिरपेक्ष विचाराची जी आहेत ती सर्व ताकद या निवडणुकीमध्ये माझ्या पाठीशी उभी राहील असा मला विश्वास वाटतो.
चर्चा अशी मतदारसंघात की शिवसेनेचे पदाधिकारी तुम्हाला मदत करताय,
त्याबद्दल काय मी बोलू इच्छित नाही, कारण 26 तारखेला 16 तारखेला निकाल लागेल, त्यावेळेला आपल्याला त्याच्यातलं चित्र पाहायला मिळेल.
एवढा चांगला नेता हा दिल्लीत कशाला, असा जो एक मतप्रवाह आहे त्यावर काय म्हणजे लोक नाराज आहे तुम्हाला दिल्लीत पाठवण्यावर?
नाही, असं काही नाही. लोकांच्या मनामध्ये त्या भावना जरूर होत्या, विशेष करून कार्यकर्त्यांच्या मनामध्ये भावना होत्या की गेले 15 वर्ष राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये काम करत असताना वेगवेगळ्या पायाभूत सुविधांचा विभाग असलेल्यांचं मला काम करण्याची संधी मिळाली. कधी ऊर्जा मंत्री म्हणून काम केलं, अर्थमंत्री म्हणून केलं, जलसंपदा खात्याचा मंत्री म्हणून काम करतोय, पालकमंत्री म्हणून 2 जिल्ह्याचं काम केलं. हे स्वाभाविक काही काळापुरतं वाटलं, परंतु एक नक्की आहे की इतके दिवस राज्याच्या माध्यमातून सेवा केली तर दिल्लीमधून सुद्धा खूप निधी आपल्याला आणता येऊ शकतो आहे. इथलं CRZचा प्रश्न आहे, इथल्या मच्छीमार बांधवांचा आहे, इथला राष्ट्रीय महामार्गाचा चौपदरीकरणाचा आहे, कोकण रेल्वेचा आहे आणि केंद्र सरकारच्या सुद्धा अशा खूप योजना आहेत की ज्या आपण या ठिकाणी आणू शकतो.
राष्ट्रवादी काँग्रेसची जी नेते मंडळी आहे कोकणातली, मुख्यतः सुनील तटकरे हे सर्वात ताकदवान नेते म्हणून बघितलं जात होतं राष्ट्रवादीतले, ते दिल्लीत गेले तर आम्हाला कोकणाचं मैदान मोकळं अशी असलेली एक मानसिकता, कसं बघता त्याच्याकडे?
नाही, असं काही नाही, हे शेवटी एक स्पेक्युलेशन असतं. इथे काम करणारे आम्ही जे राष्ट्रवादीमध्ये नेते आहोत, त्यामध्ये आमचे प्रदेश अध्यक्ष भास्करराव जाधव असतील, रत्नागिरीचे पालकमंत्री उदय सामंत असतील, रायगड जिल्ह्यातील कार्यकर्ते असतील, शेवटी आम्ही एक जीवाभावाचे सहकारी आहोत. त्यामुळे मी दिल्लीला गेले म्हणजे कोणाला रान मुकारेल अशा कल्पनेमध्ये कुणी नाहीच. उलट गेली अनेक वर्ष शिवसेनेसारख्या एका पक्षाचं जे प्राबल्य होतं आहे ते आता आपल्याला कुठल्याही परिस्थितीत पूर्णपणाने ते वर्चस्व मोडीत काढायचं आहे आणि धर्मनिरपेक्ष विचार आणि विकास या दोन मुद्द्यांवरती आपल्याला ही लोकसभा निवडणूक लढवायची आहे. त्यामुळे सगळेजण अतिशय मनापासून ही जागा जिंकण्याच्या ईर्ष्येनेच उतरलेले आहे.
आणि यासोबतच बुलेटिनमध्ये इथे छोटासा ब्रेक घेतोय, मात्र ब्रेकवर.